रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये गुरुपौर्णिमा अर्थात व्यासपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात रोटरी स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके यांच्या शुभहस्ते संत ज्ञानेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. संगीत शिक्षक अभिषेक जोशी यांच्या गुरुस्तवन व गुरु परमात्मा या गीताने कार्यक्रमाची मंगलमय सुरुवात करण्यात आली. महर्षी व्यास यांचा जन्मदिवस म्हणजे आषाढ पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या कार्यक्रम प्रसंगी प्रशालेतील गुरुजन छाया भोजने, मेघा गुहागरकर, जान्हवी दामले, राधिका घोडे, नम्रता मोरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव असे सांगितले. रामायण भारताच्या काळापासून आपल्याला गुरुपरंपरा लाभलेली आहे. गुरूंकडून प्राप्त केलेल्या ज्ञानाच्या आधारे आपण स्वतःचा आणि इतरांचा उद्धार करू शकतो. गुरुपौर्णिमेनिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या गुरूंचं पूजन केलं. तसेच श्लोक, कथा, भजन आणि मनोगते सादर करून आपल्या गुरूंप्रती असणारा आदर व्यक्त केला. विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेली शुभेच्छापत्र गुरूंना देऊन कृतज्ञता व्यक्त केली. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून रोटरी स्कूलच्या बालवाटिका विभागात एक पेड माँ के नाम हा उपक्रम राबवण्यात आला. चिमुकल्यांनी आपल्या आईच्या नावे एक एक रोप लावून पर्यावरणाचं रक्षण करण्याचा महत्त्वाचा संदेश दिला. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेतील शिक्षिका सरिता भारती यांनी केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या. श्री समर्थ प्रतिष्ठान संचलित श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल वेरळमध्ये गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे चेअरमन उदय शेटवे, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर SS Ali आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुरु व्यास यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून समर्थ कृपा विश्वातील मैत्री ग्रुपच्या सर्व महिला सदस्यांनी प्रशालेला भेट देऊन सर्व गुरुजनांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. तसेच प्रशालेच्या परिसरामध्ये वृक्षारोपण केलं. यामध्ये सौ नम्रता भोसले यांनी विद्यार्थ्यांना पुराण काळातील गोष्टी कथन करून मार्गदर्शन केलं. पुराण काळापासून भारतामध्ये गुरु शिष्य ही परंपरा चालत आलेली आहे. भारतीय संस्कृतीत गुरुला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. गुरु हाच ब्रह्मा, गुरु हाच विष्णू, गुरु हाच महेश्वर आणि गुरु हाच परब्रह्म असं मानलं जातं. गुरु महत्त्वाचे संस्कार विद्यार्थ्यांवर व्हावेत या दृष्टिकोनातून गुरुपौर्णिमा साजरी करण्यात येते. आपले प्रथम गुरु आईबाबा यांनी दिलेल्या पंखांना भरारी देण्याचं बळ आपले शिक्षक करत असतात, याची जाणीव विद्यार्थ्यांना करून दिली. याच प्रेरणेतून इयत्ता 3री ते 8वी अनेक विद्यार्थ्यांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेऊन गुरूंप्रती आपला आदरभाव व्यक्त केला. या कार्यक्रमासाठी संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर SS Ali तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सौ मीनाक्षी आमरे यांनी केलं. श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. गुरुपौर्णिमा हा पवित्र आणि प्रेरणादायी दिवस आहे, जो गुरु आणि शिष्य यांच्यातील नात्यांचा सन्मान करतो. गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. महाभारत रचयिता, वेदांचे विभाजन करणारे महर्षी व्यास यांचा जन्मदिवस हा गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या कार्यक्रमासाठी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे प्रभारी मुख्याध्यापक हुलगे सर, उपमुख्याध्यापक म्हस्के सर, पाटील, साठे, देसाई, सुबोध कांबळे, बाईत, काते, यादव, मुंडेकर, सौ करमरकर मॅडम, पेंडसे, गानू, तोडकरी, कदम, कारंडे, मोरे, शिंदे, चव्हाण, दळवी इत्यादी प्राध्यापक वर्ग उपस्थित होते. या कार्यक्रमाचं नियोजन आणि सूत्रसंचालन संपदा काळे यांनी केलं. राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी स्वतः तयार केलेली भेट कार्ड सर्व शिक्षकांना देऊन आभार मानले. तसेच आपले मनोगत व्यक्त करून शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. गुरुवर्यांनी देखील मार्गदर्शन केलं. पाटील सर यांनी या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन केलं. अशा रीतीने गुरुपौर्णिमा हा दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. chiplun अर्बन कोऑपरेटिव्ह बँक यांच्या वतीने खेड बस आगारास रूट बोर्ड देण्यात आले. यावेळी संस्थेचे चेअरमन मोहन शेठ मिरगल, व्हाईस चेअरमन रहमान दलवाई, संचालक दिलीप दळी, रत्नदीप देवळेकर, बोर्ड ऑफ मॅनेजमेंट अध्यक्ष सतीश खेडेकर, खेड शाखा अधिकारी स्वप्नील जाधव, रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, ज्ञानदीप स्कूलचे चेअरमन अरविंद तोडकरी, खेड बस स्थानकचे अधिकारी राजे उपस्थित होते.
त्या वतीने आम्हाला खेड आगाराला मार्गफलक मिळाले. मिरगल साहेब म्हटले त्याप्रमाणे की त्यांनी मला फोन केला, सोनी साहेबांकडून त्यांनी मला फोन केला, मला मला मिळेल लगेच. त्याकडे म्हणजे मंदिरात मोठ्या प्रमाणात टक्के नक्की होईल, ती पासून गावोगावपर्यंत अर्बन बँकेची जाहिरात होईल. आज आपण इथं आलात, मला मार्गफलक दिले, तर आप्पा तसेच दलवाई साहेब आभार मानतो. जाधव साहेब ना, जाधव साहेब आभार मानतो.
अर्बन बँकेच्या वतीने मार्गफलक यांचं वितरण आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले बँकेचे व्हाईस चेअरमन रहिमान दलवाई, बीओईचे अध्यक्ष अप्पा खेडेकर, आमचे मित्र बिपिनदादा पाटणे, अरविंद तोडकरी, आमचे माजी चेअरमन भाऊ दळी, आमचे संचालक दीपाशेठ देवळेकर, आमचे खेडचे शाखाधिकारी स्वप्नील जाधव आणि ज्यांच्या संकल्पनेतून ज्यांना गती मिळाली ते खेड डेपोचे डेपो मॅनेजर आमचे मित्र रणजितजी राजेश शेळके, ही सगळी कल्पना आधी आमचे chiplun डेपोचे माजी डेपो मॅनेजर सोनी साहेब त्यांनी मला 50 एक ग्रुपची यादी आणून दिली आणि मी ते सगळं तयार केलं आणि डेपोमध्ये गेलो तर ते बोलले आता ह्यातले बोर्ड बंद आले, ह्यातले काही नाही आहेत. तर त्यांनी मला सांगितलं की राजेश शेळके यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा, ठाण्याला कोणतरी बोर्ड बनवतो. मग ते राजेश शेळके यांनी ते त्यांना कॉन्टॅक्ट केलं, त्यांच्याकडून आम्हाला कशा पद्धतीने पाहिजे त्यांनी बनवले, ते त्याप्रमाणे बोर्ड झाले. आणि हे करायचं होतं chiplun ला, पण राजेश शेळके यांची मला वाटतं chiplun च्या अगोदर खेडवाल्यांची यादी गेली, बोर्ड पण अगोदर आले. त्यांनी 50 बाईची यादी पाठवली. आणि बँकेचा उद्देश असाच आहे की आज सध्या जाहिरातीचं युग आहे, त्यामुळे लोकांपर्यंत पोहोचायला ST सारखं कुठलंही माध्यम नाही. ते अगदी टोकापर्यंत कुठली गाडी जात असेल तर ST महामंडळाची जाते. सध्या STची परिस्थिती पण त्या पद्धतीने आहे, पण एक त्यांना हातभार लावला पाहिजे, एक सामाजिक बांधिलकी म्हणून अर्बन बँकेने हा उपक्रम घेतला आहे. आपण सगळे बिपिन दादा आणि अरविंद शेठ आमच्या विनंतीला मान दिला. आम्हाला एक तास उशीर झाला, कारण आज सकाळी chiplun ला पण कार्यक्रम होता, आज मिटिंग पण बऱ्याच होत्या, त्या मिटिंग उरकल्याने आम्ही आलेलो. मी त्याबद्दल त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि राजेश शेळकेंनी जे ॲग्रेसिव्हपणा घेतला आणि त्यामुळे हे आम्हाला संधी मिळाली, ते त्यांचं सुद्धा आभार मानतो.
Lions Club of Khed City यांच्या माध्यमातून 13 जुलै रोजी वर्षा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या संदर्भात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये टी शर्टचं अनावरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, प्रोजेक्ट चेअरमन हनीफ घनसार, शमशुद्दीन मुकादम, सुरेश चिकणे, माणिक लोहार, अविनाश दळवी यांच्यासह पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंचे आभार, आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात. लायन्स क्लब खेड सिटी आयोजित वर्षा मॅरेथॉन 2025चे आयोजन प्रथमच कोकणामध्ये होतं आहे. पूर्ण जिल्हास्तरातून बराचसा भरघोस प्रतिसाद या स्पर्धेसाठी लाभतोय. आमच्या नियोजनाप्रमाणे 1000 ते 1200 स्पर्धक या स्पर्धेमध्ये उतरणार आहेत. रन फॉर हेल्थ ही टॅगलाईन घेऊन हा उपक्रम आपण राबवतोय. आजच्या घडामोडीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक स्त्री पुरुषाने मैदानात उतरलं पाहिजे, चाललं पाहिजे, धावलं पाहिजे. ह्या उद्देशाने हा आजचा कार्यक्रम 13 तारखेचा कार्यक्रम आम्ही राबवलेला आहे. मुंबई पुणा मेट्रो सिटीमध्ये होणारी मॅरेथॉन, हीच मॅरेथॉन खेडमध्ये बघायला सगळ्या जिल्हावासियांना भेटेल याचं आयोजन लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने करण्यात येते.
आमच्यासोबत पार्टनर म्हणून, प्रमुख पार्टनर म्हणून मुकादम लँडमार्कचे मालक शमसभाई मुकादम हे सोबत आहेत. कार्यक्रमाचं नियोजनामध्ये 4 टप्पे केलेले आहेत. पुरुष आणि महिलांचे 4 गट केलेले आहेत. त्यामध्ये पहिला गट असेल तो 10 किलोमीटरचा असेल, दुसरा गट असेल तो 6 किलोमीटर, तिसरा गट हा 3 किलोमीटर आणि एक चौथा हा लाचचा असेल तो सेलिब्रिटी पॉईंट म्हणून जे ज्येष्ठ नागरिक असतील, इतर काही मान्यवर येणार आहेत त्यांच्यासाठी आपण चौथा गट केलेला आहे. प्रत्येक ठिकाणी आपण ॲम्ब्युलन्स, डॉक्टरांची टीम, सुसज्जित असं आपली मेडिकल टीम ही सोबत असणार आहे. एक्झिट आणि एंट्री पॉईंट ह्या ठिकाणी सुद्धा आपण फिजिओथेरपिस्ट डॉक्टर, ऑर्थोपेडिक डॉक्टरांची टीम, सुसज्जित अशी टीम इथे या ठिकाणी उपलब्ध करून ठेवणार आहोत. त्यासोबत ॲम्ब्युलन्सबरोबरच आपण पाण्याची एक व्हेकलसुद्धा या ठिकाणी ठेवणार आहोत. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बूथवर पाण्याच्या बॉटल, ROचे एनर्जी ड्रिंकचे पाऊच, तसेच इतर एनर्जी ड्रिंकसाठी काही लागणारे जे काही वस्तू असतात त्या सगळ्या आपण ठेवणार आहोत. आमच्या परीने प्रिकॉशन सगळ्या ज्या ज्या करता येतील त्या त्याप्रमाणे आपण केलेल्या आहेत. परत ह्या फील्डमध्ये असणारे मान्यवरसुद्धा मंडळी आपण ह्या कार्यक्रमामध्ये असणार आहेत, त्यांचं मार्गदर्शनाखालीच हा कार्यक्रम होतोय. प्रथमच हा प्रयोग करतोय, पण 100% सक्सेस तुमच्या सगळ्यांच्या साथीने आम्हाला भेटेल ही आम्ही खात्री बाळगतो. आणि येणाऱ्या 13 जुलैला सकाळी बरोबर 7 वाजता मुकादम लँडमार्क येथून हा कार्यक्रम चालू होणार आहे. 9:30 ते 10पर्यंत हा कार्यक्रम आटपेल. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आणि प्रमुख स्पर्धक म्हणून माननीय नामदार योगेशदादा कदम हे या ठिकाणी येणार आहेत आणि ते स्पर्धक म्हणून स्वतः उतरणार आहेत. हे विशेष बाब आहे, कारण का 13 तारखेच्या होणाऱ्या कार्यक्रमामध्ये आम्ही मान्यवरांना ज्यांना ज्यांना बोलवले आहे त्या प्रत्येक मान्यवराला आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही आम्हाला मान्यवर पण पाहिजेत आणि स्पर्धक म्हणून पण पाहिजेत आणि आमच्या विनंतीला मान देऊन प्रत्येक मान्यवर हा आमचा स्पर्धक म्हणून या ठिकाणी लाभणार आहे. आमचं नियोजन झालंय, आम्ही तुमची वाट बघतोय, तुम्ही नक्की या, आम्ही तुमची सेवा करण्यास तत्पर आहोत.
mahad MIDCतील कुसगाव फाटा ते टेमघर पूल रस्त्याची अवस्था अत्यंत खराब असून रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले आहेत. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हे देखील दिसेनासं झालंय. त्यात MIDC कंपनीची अवजड वाहने उभी केली जातात, त्यामुळे वाहन चालकांना वाहन चालवणे कठीण झाले आहे. या रस्त्यावर सतत वाहनांची वर्दळ सुरू असते, मग या रस्त्याच्या बांधकामाकडे दुर्लक्ष का होते असा प्रश्न नागरिक आणि वाहन चालकांना पडला आहे. तरीही MIDC अधिकारी डोळेझाक करीत आहेत. गेली अनेक महिने रस्त्यावरील खड्डे बुजवले जात नाही. mahad MIDC अधिकाऱ्यांना नागरिकांनी निवेदन देऊन देखील अधिकारी निवेदनाला केराची टोपली दाखवतायत. अपघात झाल्यानंतर MIDC अधिकाऱ्यांना जाग येणार का असा संतप्त सवाल वाहन चालक आणि नागरिक करतायत. कंपनीसमोरील अवजड वाहने व रस्त्यावरील खड्डे न बुजवल्यास 15 जुलैला MIDC कार्यालयासमोर आंदोलन छेडणार असल्याचा इशारा दिलाय.
मी विलास रामदास सविनकर, साखळी गावचा रहिवासी असून विक्रम चालक मालक संघटनेचा प्रतिनिधी म्हणून या कित्येक वर्ष या रस्त्यावरून चालत असताना हा रस्ता आहे तसाच आहे. या रस्त्याला एवढे खड्डे पडलेत की आज जीवितहानी होण्याची शक्यता आहे आणि या रस्त्याला रस्ता लागून गाड्या पार्किंग केल्या जातात, त्यामुळे जीवितहानी होण्याची शक्यता असल्याने त्याची हटवण्याची सुव्यवस्था करावी किंवा त्यांना दुसऱ्या ठिकाणी रॅक देऊन तिथं उभ्या कराव्या. कारण आणि आम्ही मिनिटवर वाहतूक करत असताना, प्रवासी वाहतूक करत असताना कुठल्या खड्ड्यात आमची गाडी पलटी होईल हे सांगता येत नाही, कारण प्रवासी वाहतूक करताना आम्हाला त्याची जबाबदारी घ्यावी लागते. आणि आज कित्येक वेळा कार्यकारी अभियंता mahad MIDC ला आम्ही तक्रार करून सुद्धा ते लक्ष देत नाहीत, दुर्लक्ष करतात आणि या रस्त्याची एवढी दयनीय अवस्था झालेली आहे. त्यामुळे हे खड्डे लवकरात लवकर भरण्यात यावे, नाही तर येत्या 15 ऑगस्टला आम्ही MIDC कार्यकारी अभियंता ऑफिस समोर धरणे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. टेमघर, कुसगाव आणि साखळी ग्रामस्थांच्या वतीने मी हे बाईट देतोय.
शिवसेना उबाठा गट वाहतूक सेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष दिलीप पाटील यांनी आपल्या पक्षाला शेवटचा जय महाराष्ट्र करत आपले सहकारी तालुका उपाध्यक्ष उमेश गंगाधरे, मनसे माजी उपजिल्हाध्यक्ष पंकज शहा आदींसह असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन मनसे संस्थापक अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवतीर्थावर जाहीर पक्षप्रवेश केला. जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी राजसाहेब ठाकरे यांच्या झालेल्या मेळाव्यानंतर मनसेच्या जुन्या पदाधिकारी कार्यकर्ते यांना परत फिरारे पाखरांनो अशी साथ दिल्याने आणि माजी नगरसेविका तथा संपर्क प्रमुख स्नेहलताई जाधव यांच्या विशेष प्रयत्नातून हा पक्ष प्रवेश करण्यात आला. यावेळी मनसे शहराध्यक्ष सुरेश संसारे, छाया शिंदे, शहर संघटक नितीन पाटील, पेण तालुकाध्यक्ष मनोहर पाटील, प्रकाश मनोरे आदी मनसे पदाधिकारी उपस्थित होते.
साहेबांनी मला दुसऱ्यांदा बोलावून संधी दिलेली आहे. मी आज मनसेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. मी तरुणांना रोजगार देण्याचा प्रयत्न करील आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रत्येक गावामध्ये शाखा काढण्याचा प्रयत्न मी पहिले सुद्धा केले होते, अशी शाखा आता पण गाव तिथे शाखा हा माझा काम राहील. आणि त्याच्यासोबत माझी जुनी जी टीम होती हे सर्व सहकारी परत माझ्याशी जुळलेले आहेत. आणि ह्या जोमानी जिथं आता मनसेचे काम तिथं कमी राहिलेले आहे तिथं आता जोमानी चालू होईल हे तुम्हाला सांगू शकतो.
गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून खोंडे येथील आई खोंडेकरीण गोविंदा पथक तसेच खारी सुसेरी येथील खेमनाथ गोविंदा पथक यांनी सराव शिबिराचं उद्घाटन नारळ फोडून केलं. यावेळी गोविंदा पथकाने मानवी मनोरा रचून सलामी दिली.
आई खोंडीकरीण देवीच्या कृपा आशीर्वादाने गेली 6 वर्ष आम्ही हा दहीहंडी उत्सव साजरा करतोय. हे 6वं वर्ष आहे. आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त या ठिकाणी या सराव शिबिराचं श्रीफळ वाढवून या ठिकाणी आपण सुरुवात करीत आहोत. आपण गेल्या वर्षी सुद्धा एक सुंदर असे 7 थर लावण्याचा आपण या ठिकाणी यशस्वी असा प्रयत्न आपला झालेला आहे आणि ह्या वर्षी नक्कीच एक वेगळं काहीतरी आपलं या ठिकाणी करण्याचा आपला प्रयत्न आई खोंडीकरण देवी गोविंदा पथक नक्की करेल, एवढा विश्वास आमच्या आई खोंडीकरण देवीवरती आहे आणि गोपाळकृष्ण महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आपण या ठिकाणी यशस्वी अशी वाटचाल आपण या ठिकाणी करीत आहोत.
श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. गुरुपौर्णिमा हा पवित्र आणि प्रेरणादायी दिवस आहे, जो गुरु आणि शिष्य यांच्यातील नात्यांचा सन्मान करतो. गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. महाभारत रचयिता वेदांचे विभाजन करणारे महर्षी व्यास यांचा जन्मदिवस हा गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या कार्यक्रमासाठी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे प्रभारी मुख्याध्यापक हुलगे सर, उपमुख्याध्यापक म्हस्के सर, पाटील, साठे, देसाई, सुबोध कांबळे, बाईत, काते, यादव, मुंडेकर, सौ करमरकर मॅडम, पेंडसे, गानू, तोडकरी, कदम, कारंडे, मोरे, शिंदे, चव्हाण, दळवी इत्यादी प्राध्यापक वर्ग उपस्थित होते. या कार्यक्रमाचं नियोजन आणि सूत्रसंचालन संपदा काळे यांनी केलं. राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी स्वतः तयार केलेली भेट कार्ड सर्व शिक्षकांना देऊन आभार मानले. तसेच आपले मनोगत व्यक्त करून शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. गुरुवर्यांनी देखील मार्गदर्शन केलं. पाटील सर यांनी या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन केलं. अशा रीतीने गुरुपौर्णिमा हा दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. अनिकेत स्पोर्ट्स क्लब भरणे क्लबची आघाडीची खेळाडू समरीन बुरोंडकर हिची संभाव्य भारतीय बीच कबड्डी संघामध्ये निवड झाली आहे. तिच्या या निवडीबद्दल खेड तालुका कबड्डी असोसिएशनतर्फे तिचं अभिनंदन करून तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.